Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी निष्काळजीपणा केल्याचा प्रकार समोर आलाय. ऑपरेशन न करता रुग्णाचे ऑपरेशन झाल्याचे सांगितल्याने नातेवाईकांनी संताप व्यक्त केलाय. या संपूर्ण प्रकरणी रुग्णांच्या संतापलेल्या नातेवाईकांनी युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांना फोन केलाय. यावेळी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी तातडीने यंत्रणा हलवून पृथ्वीराज पाटील यांना पाहणी करण्यासाठी तातडीने रुग्णालयात पाठवलंय. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी प्रशासनाला धारेवर धरल्यानंतर प्रशासनाने जाहीर माफी मागितली आहे. तर या प्रकरणी संबंधितांवर कडक कारवाई होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा देखील माजी नगरसेवक पृथ्वीराज पाटील यांनी दिलाय.
हो का, पेशंट ऑपरेशनला बोलले आणि खाट नाही म्हणून खाली झोपवली ती. ही यांची व्यवस्था. तिथं आत पेशंट आहे, सिस्टरांनी सांगितले ऑपरेशन झालंय म्हणून तिचीच मुलाखत घ्या डायरेक्ट तुम्ही. ऑपरेशन झाले म्हणून 3 तास झाले तिला झोपवले, बाळापासून वंचित करून 3 तास झालं पोरगं बाहेर रडतंय का, आणि सिस्टर सांगते तुझं ऑपरेशन झालं या दुखतंय का म्हणून विचारायला लागले तिला. बिगर ऑपरेशन करता डॉक्टर निघून गेले त्यातनं. म्हणजे ह्यांच्या ध्यानात नाही, थोडक्यात ऑपरेशन करायचं आहे यांच्या ध्यानात नाही.
आणि यांना बाहेर सांगितलं ऑपरेशन झालंय, मला सांगितलं की बीपी वाढला म्हणून ऑपरेशन केलं.
ऑपरेशन केलं
नाही, सगळं झालं. सिस्टरने मला विचारले का तुम्ही ऑपरेशन पण लावून नेलंच नाही तुम्हाला बाहेर ऑपरेशनला.
म्हणजे तुम्हाला भूल दिली आणि फक्त भूल देऊन फक्त बाहेर आणल्याने ऑपरेशन झालं
दिली, नेलंच नाही.
इथंच ठेवलंय, केलं नाही.
हा.
बीपी चेक करून इंजेक्शन पण इथं दिलं.
बरं, बरं. तर डॉक्टरांशी बोलूया कोण काय आमच्या काय काय आमच्या बहिणीसोबत काय प्रकार झाला नक्की काय नक्की? म्हणजे असं जर सर्वसामान्य व्यक्तीबरोबर असं काही जर घडत असेल तरी ते एकदम चुकीचं आहे. आपण जर सुशिक्षित आपण अधिकारी असताना जर आपल्या हातातून जर असं काही घडत असेल तर एकदम चुकीचं आहे. तुम्ही ऑपरेशन करायचं म्हणून भूल दिलेली आहे, त्याच्यावरती ऑपरेट पण काही केलेलं नाही. काय नक्की ऍक्च्युली काय विषय? असं सरकारी अधिकारी सर्वसामान्यांशी असं नाही झालं पाहिजे. आता त्या बहिणी आता सगळं ठीक आहे म्हणून ठीक आहे, काय तिच्या जीवाला काय कमी जास्त झालं असेल तर कोण जबाबदार होतं? काय नक्की काय परिस्थिती नक्की काय चालू आहे? आता मी बऱ्यापैकी वॉर्ड बघून आलो तर बऱ्यापैकी महिला ऑपरेशन झाले तरी खाली झोप, त्यांना बेड सुद्धा नाही अवेलेबल. ही काय नक्की पद्धत मला
आता उठवलाय.
आता सगळं आता आम्ही येणार म्हणल्यानंतर मग ते सगळं वॉर्डवरती सगळं ते बसवले आता प्रकार झालेला आहे. नाही डॉक्टर, मी आता तुम्हाला दाखवतो, मी आता तुम्हाला दाखवतो.
एक पेशंट खाली झोपला, त्या पेशंटच्या बाहेर पडले, फरशीवर खाली बाहेर टाकून दिले.
आपण ऑपरेट करणार म्हणून आपण भुलीचं इंजेक्शन, परत त्याला कारण सांगताय तुम्ही की बीपी लो असलं, मग बीपी लो आहे म्हणल्यानंतर मग भुलीचं इंजेक्शन दिलं कसं? असं सुद्धा प्रश्न.
साहेब, आता कसं आहे, हे मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, हे आम्ही सगळी मान्य करतो. विषय म्हणजे या पेशंटला सकाळी भूल दिलेली आहे, ही रियालिटी आहे. त्याच्यानंतर या पेशंटचं हायपोटेन्शन झालं, ही रियालिटी आहे. त्याच्यानंतर काही मिसअंडरस्टँडिंगमुळे समजा आता 30 पेशंट आहेत, 30 पेशंटचं करता करता एखादी, आता म्हणत नाही मी की अशी चूक व्हायला पाहिजे, पण नाही व्हायला पाहिजे, पण <clears throat> अशी मिसअंडरस्टँडिंग झालेली ही पण रियालिटी आहे. पण विषय असा आहे की आता ह्या बीपीचं, मगाशी या पेशंटचा बीपी होता 90/60, आता या पेशंटचा बीपी एकदम स्टेबल आहे. आम्ही रिचेक केला आहे. सिस्टर कोण रिचेक केलं ना? आता 100/7, हा डॉक्टरांनी चेक केला आहे. या पेशंटचा बीपी 100/70 आहे. That is absolutely normal for her. आता या पेशंटच्या जीवास काही धोका नाही, एकदम ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. तरी तुम्हाला आता काही त्रास होते का जरा तरी? काही सुद्धा नाही. आणि आम्ही तुम्हाला हे सुद्धा सांगितलं का नाही, सगळी मिळून चौघं मिळून 5 जण मिळून की तुमचं ऑपरेशन मी पुढच्या आठवड्यात करतो.
हो, सांगितलं. मी सांगितलं की तसं त्यांना सांगितलं नाही.
आपण कधी सांगितलं तुम्ही ऑपरेशन झालं नाही, पेशंट
पेशंट शुद्धीवर आल्यानंतर तुम्ही आम्हाला सगळं सांगताय. पेशंट शुद्धीवर असतो तुम्ही काय केलं मग? झोपा काढल्या. पेशंट शुद्धीवर असतो काय केलं तुम्ही मला फक्त सांगा.
हे अंगावर घेत नाही.
पेशंट शुद्धीवर असतो तुम्ही, तुमची टीम ही आता एवढी दिसते ही टीम, तुम्ही म्हणताय आम्ही बाहेरून टीम मागवली होती, त्या टीमनं केलं काय इथे येऊन? हा?
अहो, तीच ऐका साहेब, 30 पेशंट म्हणजे काय 3000 नव्हते आणि 30 पेशंट म्हणलं एक माणूस राहतो म्हणजे ही
अरे 30
मधली टीम करते काय?
सगळ्यात बाहेर
30 मधले पण 5 रिजेक्ट केले.
तुम्हाला 30 पेशंट सांभाळायचे होत नाही, तुमची टीम मग कशाला मग पाहिजे? तुम्हाला तुमच्या टीमला जेवढे सांभाळायचे होते तेवढेच घ्या ना मग.
माझं नाव अनामिका महेश कुलकर्णी. काल रात्री आम्ही 5 वाजता इथं ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर तिथं खालच्या दवाखान्यात चेक केलं सगळं, तिथून आम्हाला इथं आणलं. इथं आणल्यानंतर कळालं की बेडच नाहीत, बेड नव्हते. कसे तर भांडून भांडून ही खोली दिली आम्हाला. खोली दिलीनंतर सकाळपासून प्रोसेस चालू केली. सकाळ प्रोसेस चालू केल्यानंतर ना BP check केला. BP check करून नंतर डॉक्टरांनी मला म्हटले भुलीचं इंजेक्शन देणार. भुलीचं इंजेक्शन दिलं आणि पुन्हा म्हटले दुसरे डॉक्टर म्हटले काय झालं, काय दुखतंय? नाही म्हटलं काय दुखत, फक्त भूल चढल्या झोप येते. आई झोप झोप म्हणले, नंतर तुला उठवून येतात. आणि तू पुन्हा येऊन सगळं झाल्यानंतर मला सिस्टर विचारायला लागले की दुखतंय का काय. म्हणलं दुखत नाही, अजून ऑपरेशनलाच नेलं नाही म्हणलं तुम्हाला.
तुमचं ऑपरेशन झालं होतं?
झालंच नाही.
मग त्या काय म्हणतायत?
झालंय
ऑपरेशन.
सिस्टर म्हणल्या का?
हां.
कशाचं ऑपरेशन करणार होतं?
मुलाचं, मी पिशवीचं मुलाचं ऑपरेशन करायचं होतं.
ऑपरेशन झालं
नाही झालं.
आणि सिस्टर म्हणते ऑपरेशन झालंय.
डॉक्टर कोण आलते भेटाय?
डॉक्टर आलते. डॉक्टर म्हणले तुला नंतर नेतील तुला.
कुठले डॉक्टर होते नाव?
ते नाव सांगितलं नाही त्यांनी डॉक्टरचं.
नमस्कार, आज आपण विटा ग्रामीण रुग्णालयातून बोलत आहे. आज सकाळी त्यांचा मला 9-9:30 वाजता कॉल आला, तुमचा पेशंट अनामिका कुलकर्णी ऑपरेशनसाठी घ्यायचा आहे आणि तयार करा. त्यानंतर मी गावी होतो. त्यानंतर मी कॉल करून सांगितले यासनी पेशंटला बाबा असं असं जावं तुम्ही, तिथं मॅडम आहेत. मग तिने कॉल केल्यानंतर यासनी इथं आल्यानंतर यांचा BP check केला, मग बाकी सगळं विचारलं. त्यानंतर यांनी भुलीचं इंजेक्शन दिलं. मग बाकीच्या ट्रीटमेंट यांनी सगळ्या करून घेतल्या. आणि त्यानंतर मग बाकी झाले आणि परत नातेवाईक होती ती 9:30 वाजता 10 वाजता बाहेर काढली. मग त्यानं माझं लहान मुलं एक आहे 11 महिन्याचं, आणि त्याला भूक लागल्यामुळे त्यासनी आत यायचं होतं दुधाची किटली न्यायसाठी. मग इथं पेशंटला विचारल्यानंतर, डॉक्टरांनी विचारल्यानंतर तिने सांगितले की ऑपरेशन झाले तुमच्या पेशंटचं, तुम्ही काही 4 तास आत जाऊ शकत नाही, पेशंट तुमचा डिस्टर्ब होतोय. मग 2 ते 2.5 तास माझं लहान मूल तिथं बाहेर रडत होतं, त्या ती ह्यासनी दिसलं नाही. तर त्यांनी ऑपरेशन झाले म्हणून आत सोडलं नाही. आणि त्यानंतर मग एका मॅडमला कोणतरी विनंती केली आमच्या वहिनीने, मग त्या मॅडमने इथनं आणून किटली दिली आम्हाला. ऑपरेशन झाले म्हणले, तो विषय नाही तुमचा एवढा. मग मी गेलो विटान आणि परत अर्ध्या तासानंतर त्यांची एक मॅडम आली आणि माझ्या पत्नीला विचारलं तुमचं ऑपरेशन दुखतंय का? मग त्यानंतर हे सगळं उलगडा झाला की बाबा ऑपरेशनच झालं नाही तर दुखणार कुठनं? मग हा यांचा सरासरी भोंगळा कारभार आहे. ह्यात सरळ सरळ दिसतंय की यांची नजर चूक आहे आणि ही त्यांच्यावर पडदा घालते ती. हा सर्व विषय इथं घडलेला आहे.
डॉक्टर कुठले म्हणले तुम्हाला ऑपरेशन झाले?
डॉक्टर कुठलं म्हणलं तुला?
डॉक्टर नाही, नर्स होत्या त्या छोट्या.
एक मुलगी होती.
आता इथं कसं आहे, सगळे एक ही असल्यामुळे प्रत्येकाची नावं काय आपल्याला माहीत नाही ती. आपण काय प्रत्येकाला नावं पण विचारणार, बाबा तुमचं नाव काय, तुम्ही कुठला, एवढी आपण पण माहिती ठेवत नाही ना तिथं. मग त्यामुळे त्यांचं प्रत्येक माणूस यायचा आणि विचारून जायचा, भूल देऊन गेला. आणि त्यानंतर यांची मॅडम पण येऊन विचारून गेली असणे, बाबा तुमचं ऑपरेशन दुखतंय का, मग हा काय.
मला मी भूल दिल्यानंतर येऊन गेले. मला म्हणले काय त्रास होतोय, म्हणलं भूल दिल्या आणि झोप यायला लागल्या. झोप झोप तुला नंतर आम्ही नेतो म्हटले बाहेर. आणि सगळं झाल्यानंतर मला येऊन ते विचारलं काय दुखतंय काय होतंय.
बिगर ऑपरेशन करता डॉक्टर निघून गेले तिथनं इथं. म्हणजे ह्यांच्या ध्यानात नाही, थोडक्यात ऑपरेशन करायचं आहे यांच्या ध्यानात नाही.
आणि यांना बाहेर सांगितलं ऑपरेशन झालंय, मला सांगितलं की बीपी वाढला म्हणून ऑपरेशन केलं.
आज विटा रुग्णालय येथे आमचे बामणीचे आमचे मित्र माननीय महेश कुलकर्णी यांच्या पत्नी अनामिका कुलकर्णी यांच्या बाबतीत आज इथं एक भोंगळ कारभार या सरकारी हॉस्पिटलमध्ये झालेला आम्हाला दिसून आला. त्या पेशंटला सुरुवातीला ऑपरेशन करायसाठी ते ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. त्यानंतर त्यांना भूल दिली गेली आणि नंतर 3 तास त्यांना ते ऑपरेशन थिएटरमध्ये ठेवलं गेलं. त्याच्यानंतर त्यांना बाहेर आणल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला त्यांना त्या सिस्टरनं विचारलं, नर्सने, तुमचं ऑपरेशन झालेलं आहे. ॲक्च्युली त्यांच्यावरती कोणतंही ऑपरेट झालेलं नव्हतं आणि हा सरासर हा सरकारी हॉस्पिटलमधला हा भोंगळ कारभार आम्हाला इथं दिसून आलेला आहे. त्या बाबतीत आम्ही वैद्यकीय तालुका अधिकारी यांना धारेवरती धरून काही असं या कर्मचाऱ्यांवरती योग्य ती आणि एकदम कडक कारवाई व्हावी अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्याकडून पत्र घेतलेलं आहे. आणि एक प्रामुख्याने एक गोष्ट आमच्या नजरेस आली की हे दवाखाना कार्यवाही दवाखान्यात चालू असताना इथं डॉक्टर्स आणि नर्स आणि स्टाफचा खूप कमी स्टाफ इथं अवेलेबल आहे. त्यासाठी माननीय वैभवदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लवकरात लवकर इथं स्टाफ कसा वाढवता येईल याचा प्रयत्न लवकरात लवकर करून स्टाफ वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि या पत्रावरती आम्ही पाठपुरावा करत राहू. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
मी वैभव कुलकर्णी बामणी. आमच्या भावाच्या मंडळीला काल इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये 5 वाजता ऑपरेशन करण्यासाठी आम्ही इथं ॲडमिट केलं होतं. तदनंतर त्यांचं सगळं रिपोर्ट चेक करून डॉक्टरांनी सांगितलं की उद्या सकाळी 9 वाजता तुमचं ऑपरेशन होणार आहे म्हणून. रिपोर्ट चेक केल्यानंतर सकाळी 9 वाजता ऑपरेशनला त्यांना नेलं आणि त्यांचं मूल आहे एक 11 महिन्याचं, ते मुलाला आणि आमच्या मंडळीला बाहेर काढून नातेवाईकांना सगळ्यांना बाहेर काढलं आणि सांगितलं की तुमच्या पेशंटला ऑपरेशनला नेलं आहे. ऑपरेशनला नेलं आहे म्हणून त्यांनी आत भूल वगैरे दिली पेशंटला. भूल दिल्यानंतर 3 तासानंतर हा सर्व प्रकार असा उघडकीस आला की 3 तासानंतर यांनी सांगितले की आतमध्ये पेशंटला सांगितले की तुमचं ऑपरेशन झालेलं नाही आणि आम्हाला बाहेर सांगितले की ऑपरेशन तुमच्या पेशंटचं झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं जी सांगलीची कोणती टीम आली ती त्यांचं नाव वगैरे काय आम्हाला एवढं माहिती नाही आहे, पण त्या टीमवर रीतसर कारवाई करून त्याचा लवकरात लवकर पर्दाफाश करावा असं मी विनंती करतो की याच्या या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोरगरीब जनतेला याचा फटका होऊ नये म्हणून खास आम्ही आमचा म्हणजे माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.